नमस्कार. विधानसभा निवडणुकीसाठी महायुती लवकरच पहिल्या शंभर जागांचे उमेदवार जाहीर करणार असल्याची माहिती समोर येत आहे. ज्या जागावर कुठलेही वाद नाहीत अशा जागांवर तिथल्या उमेदवारांना तयारीला लागल्याच्या सूचना देखील दिल्याची माहिती सूत्रांकडून येते आहे. त्यामुळे हे कोणते उमेदवार आहेत ते पाहणार आहोत. त्या अगोदर विधानसभा निवडणुकीसाठी अजितदादांचे पंचवीस शिलेदार ठरले असल्याचं सांगलं जात आहे आणि त्यांची यादी देखील समोर येत आहे. त्यामुळे अजितदादांचे हे पंचवीस शिलेदार कोण आहेत बघूया. त्यामध्ये अजितदादांचे निश्चित झालेले विधानसभेचे उमेदवार, त्यामध्ये बारामतीमध्ये स्वतः अजित पवार, आंबेगाव मतदारसंघात दिलीप वळसे पाटील, येवल्यामध्ये छगन भुजबळ, तर वाईमध्ये मकरंद आबा पाटील, तसेच परळी मतदारसंघातून धनंजय मुंडे, तर रायगड विधानसभा मतदारसंघात आदिती तटकरे, मावळमधून सुनील शेळके, तर अहेरीमधून धर्मराव बाबा आत्राम, खेडमध्ये दिलीप मोहिते यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित मानली जाते आहे. तसेच जुन्नर मतदारसंघात अतुल बेनके, उदगीर मतदारसंघात संजय बनसोड, दिंडोरीमधून नरहरी झिरवळ, पुसदमधून इंद्रनील नाईक, तर पिंपरीमधून अण्णा बनसोडे यांची उमेदवारी फिक्स मानली जाते आहे. त्याचप्रमाणे इंदापूर मतदारसंघातून दत्ता भरणे, तर कळवणमधून नितीन पवार, तर अमळनेर विधानसभा मतदारसंघात अनिल पाटील, कागलमधून हसन मुश्रीफ, तर अहमदनगरमध्ये संग्राम जगताप, वडगाव शेरीमध्ये सुनील टिंगरे यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित मानली जात आहे. अशा पद्धतीनं आगामी विधानसभेसाठी महायुतीकडून उमेदवार या ठिकाणी निश्चित होणार आहे. तत्पूर्वी अजित पवारांच्या या पंचवीस शिलेदारांची या ठिकाणी उमेदवारी जी आहे ती निश्चित असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अजित पवारांचे हे पंचवीस शिलेदार विधानसभेसाठी फिक्स उमेदवारीसाठी ठरले असल्याची माहिती समोर येते आहे.